ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, आपल्या या shahapur तालुक्यातील आणि हे आसनगाव गाव, या आसनगाव गावातील, या आसनगाव मधील हे चंदे परिवार आणि चंदे परिवाराचे दादा कैलासवासी अंकुश दत्तात्रेय चंदे दादांना शुक्रवार दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस चोवीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं अल्पशा आजाराने निधन झालं आणि त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आपण आज या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. दादांच्या पाश्चात दादांचे भाऊ असतील, जगन्नाथ दादा असतील, दादांची मुलं असतील, सुदेश दादा, आदेश दादा आणि वैशाली ताई. त्याचप्रमाणे दादांच्या धर्मपत्नी असतील आमच्या ताईसाहेब सुनीता ताई असतील. त्याचप्रमाणे हा संपूर्ण चंदे परिवार, दादांचे भाऊ, चुलत भाऊ, काका, पुतणी, अशा प्रकारे हा संपूर्ण चंदे परिवार. खरं तर दादांना जाऊन आज एक वर्ष झालेलं आहे. आजच्या दिवशी, आजच्या तिथीला दादांचं देहावसान झालं आणि म्हणून तिथीप्रमाणे आज आपण त्यांचं प्रथम पुण्यस्मरण आणि प्रथम पुण्यस्मरणा दिनानिमित्त या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. खरं तर माणूस कर्म करत असताना, कार्य करत असताना माणसाची काही आद्य कर्तव्य आहेत. आपण काय केलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे हे माणसाला शिकवावं लागतंय. कर्तव्याची माणसाला जाणीव करून द्यावी लागते. बाकीच्या गोष्टी माणसाला सहज कळत असतात, सहज त्या गोष्टींकडे मनुष्य वळला जातो, परंतु त्याचं काम काय आहे, त्याचं कर्तव्य काय आहे, त्याला हा नरदेह कशासाठी प्राप्त झालेला आहे, मिळालेला आहे, आपल्याला काय साध्य करायचं आहे आणि काय साध्य करण्यासाठी आपण या जगामध्ये जन्माला आलेलो आहोत, याचं मार्गदर्शन त्याला सांगावं लागतंय, करावं लागतंय, हे ज्ञान त्याला प्राप्त करून द्यावं लागतंय. जेव्हा जेव्हा माणसाला कर्तव्याची जाणीव राहत नाही ना, जेव्हा जेव्हा माणसाकडे वेगवेगळ्या प्रकारचं ममत्व निर्माण होते, माया निर्माण होते आणि आपलं कर्तव्य बाजूला ठेवून ज्या वेळेला मनुष्य वावरत असतो ना, तेव्हा तेव्हा भगवंताला प्रत्येक वेळेला त्या माणसाला जाणीव करून देण्यासाठी वेगवेगळ्या रूपामध्ये यावं लागतंय, वेगवेगळ्या अवतारामध्ये यावं लागतंय.
आपलं कर्तव्य विसरलेला अर्जुन, आपलं काय काम आहे, आपलं कर्तव्य काय आहे, आपण काय केलं पाहिजे, आणि याचं विस्मरण झाल्यामुळे त्याला कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी भगवंताला गीता सांगावी लागली. अठरा अध्याय जे निर्माण झालेत ना, अठरा अध्यायांची जी रचना झालेली आहे ना, ती केवळ अर्जुनाला कर्तव्याची जाणीव करून देता देता, तू काय करायचं आहे, कसं जगायचं आहे, कसं वागायचं आहे, आपलं आद्य कर्तव्य काय आहे, आपल्याला काय साध्य करायचं आहे आणि काय साध्य करण्यासाठी आपल्याला हा नरदेह मिळालेला आहे. मग भगवंत मध्ये मध्ये सांगतायत आणि भगवंत सांगत असताना मध्येच अर्जुन प्रश्न विचारतोय. बरं का, मध्येच प्रश्न विचारणारे जे असतात ना, ते विद्यार्थी शिक्षकांना आवडत असतात. बरं का, शिकता शिकता असं मध्येच एखादा जर विद्यार्थी उठला आणि शिक्षकांना विचारलं ना की हे मला समजलं नाही किंवा ते मला पुन्हा एकदा सांगा, शिक्षकांना आनंद वाटतो. कारण त्यांना काय वाटतंय, कोणतरी शिकण्यासाठी उत्सुक आहे, शिकायची इच्छा आहे आणि समजलं नाही म्हणून तो मला विचारतोय, म्हणून तो मला विचारतोय. आणि त्याच पद्धतीने कर्तव्याची जाणीव करून देता देता आद्य कर्तव्य काय आहे, आपल्याला काय साध्य करायचं आहे याची ओळख करून देता देता ज्या ज्या प्रमाणे भगवंत अर्जुनाला मार्गदर्शन करतायत आणि मग ते मार्गदर्शन करत असताना अर्जुनाकडे आलेले संदेह, अर्जुनाकडे निर्माण झालेले भ्रम, अर्जुनाकडे कुठेतरी मध्येच अज्ञानाने जर स्पर्श केला तर ते असं जे जे अर्जुन विचारतोय ना त्या त्या प्रश्नाचं उत्तर आणि खऱ्या अर्थानं ते मार्गदर्शन म्हणजेच गीता आहे. त्याच्यावर भाष्य केलेलं आहे माऊलींनी आणि भाष्य करत असताना माऊली संक्षिप्त अधिक प्रत्येक शब्द ना शब्द आपल्याला पटवून सांगत आहेत. प्रत्येक शब्द ना शब्द आपल्याला कळेल अशा पद्धतीने अनेक दृष्टांत देऊन, अनेक प्रकारची उदाहरणं देऊन त्या ठिकाणी माऊली आपल्याला मार्गदर्शन करण्याचं कार्य करतायत. मग आम्ही सुद्धा आमच्या आद्य कर्तव्याची जाणीव व्हावी असं जर आम्हाला वाटत असेल, आम्हाला काय साध्य करायचं आहे, आम्हाला कसं जगायचंय, कसं वागायचंय याची जर आम्हाला ओळख घेऊन ते जर मार्गदर्शन आम्हाला हवं असेल तर आम्ही तेवढ्याच सामर्थ्याने ज्ञानेश्वरी ऐकली पाहिजे, वाचली पाहिजे.
आम्ही तेवढ्याच मनपूर्वक, अंतःकरणपूर्वक, श्रद्धेने, निष्ठेने, तोच सद्भाव ठेवून आम्ही ते श्रवण केलं पाहिजे. आणि जर श्रवण केलं तर निश्चित आपल्यामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्याला आपल्या कर्तव्याची जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ज्यांच्या प्रथम पुण्य स्मरण दिनानिमित्त या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, या चंदे परिवाराचे दादा अर्थात आमचे आदेश दादा असतील, आमचे सुदेश दादा असतील, आमच्या वैशालीताई असतील, यांचे पिताश्री कैलासवासी अंकुश दत्तात्रय चंदे दादांनी कार्य करत असताना स्वतःसाठी जगले, संसारासाठी जगले, आपल्या मुलाबालांसाठी चांगलं कार्य त्यांनी केलं. पण आपण स्वतःसाठी जगता जगता इतरांचाही विचार करायला हवा, इतरांनाही आपण काहीतरी सहकार्य करायला हवं. आणि म्हणून मग आपले नातेवाईक असतील, आपली मित्रमंडळी असेल, त्यांच्या सुखात सुख मानणं, त्यांच्या दुःखात दुःख मानणं, त्यांच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहणं, एवढंच नव्हे तर नातेवाईकांना जर कुठे काही आवश्यकता असेल तर तिथे आपण मदत करावी, सहकार्य करावं, अशा प्रकारचं कार्य आपल्या अंकुश दादांनी केलं. आणि म्हणून आज जरी दादा जाऊन एक वर्ष झाला असेल तरी सुद्धा नातेवाईकांना, मित्रांना आजही त्यांची प्रामाणिकपणे आठवण होते, आठवण होते. काहीतरी नातेवाईकांसाठी त्यांनी केलं, काहीतरी मित्रांसाठी चांगलं कार्य केलं, सहकार्य करण्याचं काम केलं. जिथे जिथे कमी असेल ना, कमतरता असेल ना, ती उणीव, ती कमतरता भरून काढण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून आज वर्षभरानंतर सुद्धा प्रत्येक नातेवाईकाला, प्रत्येक मित्राला त्यांची प्रामाणिकपणे आठवण येते, मनापासून आठवण येते. उद्योजक म्हणून कार्य करत असताना, त्या क्षेत्रामध्ये कार्य करत असताना माणूस शेठ सहज होत नाही. समोर कोणीही शेठ म्हणतंय, पण गेल्यानंतर ही अंकुश शेठ म्हणूनच राहायचं आहे. जगतानाही अंकुश शेठ म्हणूनच जगायचं आहे, मरतानाही अंकुश शेठ म्हणूनच मरायचं आहे, आणि मेल्यानंतरही अंकुश शेठच राहायचं आहे. म्हणजे आजही काही मित्रांच्या मुखातून शेठ हा शब्द येतोय, ऐकायला मिळतोय. काम तसं केलं, कार्य तसं त्यांनी केलं, जे काही गोर गरिबांना सहकार्य करता येईल ते केलं. आणि त्यांच्या बुद्धीप्रमाणे, त्यांना मिळाल्या मार्गदर्शनाप्रमाणे, त्यांच्या बुद्धीप्रमाणे परमार्थिक आध्यात्मिक विचार जर त्यांचा केला तर आपण मागेही ते बघितलं होतं की त्यांचं उत्तर कार्यांचं प्रवचनच आपलं काहीतरी हनुमान मंदिरामध्ये होतं, बरोबर ना दादा?
दादांचं आध्यात्मिक क्षेत्राचं कार्य असं होतं की पहाटे उठणार, स्वतःच स्वतः सगळं काही आवरणार आणि पहिले सगळ्या आसनगावकरांच्या अगोदर जाऊन त्या हनुमान मंदिराचे दरवाजे उघडणार, तिथे स्वच्छता करणार, तिथली साफसफाई करणार, देवपूजा करणार आणि मग त्यांच्या कामाला जाणार. ही नित्यनेमाची त्यांची सेवा होती, नित्यनेमाची त्यांची सेवा होती. आपल्या शक्तीनुसार भावे पूजावा परमेश्वर. बरं का, आपल्याला ज्याप्रमाणे बुद्धी प्राप्त झाली ना, आपल्याला ज्याप्रमाणे मार्गदर्शन मिळालं ना, त्या पद्धतीने आपण देवकार्य आपल्याला करता आलं पाहिजे. कमीत कमी देवकार्य करण्याची सद्बुद्धी जरी निर्माण झाली तरी आज या युगामध्ये भरपूर झालं. धर्मकार्य करण्याची सद्बुद्धी जरी निर्माण झाली ना तरी भरपूर झालं, पण ते झालं पाहिजे ना, झालं पाहिजे. स्वतःसाठी आणि स्वार्थासाठी जगणारी माणसं आज आम्हाला अनेक पाहायला मिळतात, अनेक माणसं पाहायला मिळतात. पण खऱ्या अर्थानं स्वतःसाठी कार्य करता करता इतरांसाठीही आपण जगावं. स्वतः समाधानी होता होता इतरांनाही तो समाधान आपण द्यावा आणि स्वतः आपण जगता जगता इतरांनाही जगण्याचा अधिकार आहे याचं स्मरण ठेवून वागणं, जगणं याला धर्म म्हणतात, याला धर्म म्हणतात. बरं का, धर्माची व्याख्या सांगत असताना अतिशय सोपी सांगितलेली आहे. तुम्हाला जे आवडतंय ते इतरांना देणं याला धर्म म्हणतात. ऐकताय ना? आपल्याला जे आवडतंय ना ते इतरांना देणं याला धर्म म्हणतात. मला सांगा, इथे बसलेल्यांपैकी मृत्यू यावा म्हणून देवाकडे प्रार्थना करणारे किती आहेत? मृत्यू यावा म्हणून देवाला नवस करणारे किती आहेत? माझ्या सकट आपण सगळेच, एकही नाही, एकही नाही ना. जगण्याची इच्छा प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आहे. जगण्यासाठी प्रत्येक जण मनापासून धडपड करतोय, तळमळतोय, मनापासून प्रयत्न करतोय प्रत्येक जण जगण्यासाठी. अरे मग आम्हाला जर जगणं आवडतंय तर इतरांनाही जगू द्या ना, याला धर्म म्हणतात. आम्हाला जर जगणं आवडतंय की नाही बाबा, बरोबर आहे ना? मग इतरांनाही जगू द्या ना, इतरांनाही जगू द्या.
धर्माची व्याख्या सांगत असताना काय म्हटलेलं आहे माहितीये का? खरा तो एकची धर्म. पुढे काय आहे बरं ते मी विसरलोय आता, सांगा ना काय ते. जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. मग ज्या जगात आम्ही आहोत ना त्या जगात प्राणी पक्षी पण आहेत. ज्या जगात आम्ही आहोत त्या जगामध्ये इतर योनी सगळ्याच आहेत. ज्या जगात आम्ही आहोत ना, ज्या जगामध्ये जगता वागताना आम्ही जगण्यासाठी प्रयत्न करतोय ना, त्या जगामध्ये सगळेच आहेत ना. तुम्ही जगा आणि इतरांनाही जगू द्या, याचा अर्थ काय? तुम्हाला जगण्याची इच्छा आहे ना, मग तुमच्या जगण्यासाठी इतरांचा जीव का घेता? समजतंय? तुमच्या जगण्यासाठी तुम्ही इतर प्राण्या पक्ष्यांचा विचार का करत नाहीत बरं? की त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, त्यांनाही जगावं, तेही जगण्यासाठीच धावपळ करतात. अरे साधं उदाहरण आहे, तुमच्या मागे जर कुत्रा धावला, आता वाघ तर लांबच गेला, कुत्राच पकडू आपण. आपल्या मागे जर कुत्रा लागला तर आपण काय करतो? आपलं संरक्षण करण्यासाठी प्रयत्न करतो की नाही? की त्याला बोलतोय ये बाबा काय चावा घ्यायचा तो घे, काय लचके तोडायचे ते तोड, आमचं संरक्षण व्हावं आम्ही म्हणून प्रयत्न करतोय. मग कधीतरी एखाद्या उंदराच्या मागे लागलेली मांजर बघितले का तुम्ही? कधीतरी उंदराच्या मागे ज्या वेळेला ती मांजर लागते त्यावेळेला तो उंदीर सुद्धा स्वतःच प्राण वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतो, म्हणजे जगण्यासाठीच धावपळ करतो ना तो. मांजराच्या मागे ज्या वेळेला एखादा कुत्रा धावतोय त्यावेळेला ते मांजर सुद्धा जीवाचं रान करून धावत असतंय. ते जे मिळेल त्या झाडावर चढतंय, जिथे मिळेल तिथे ते उंच ठिकाणी चढतंय, कारण त्यांना माहिती आहे कुत्रा वरती येणार नाही. जगण्यासाठीच ते प्रयत्न करतय ना, जगण्यासाठीच ते धावपळ करतय ना. आता माणसाच्या तावडीत सापडतय ती बात वेगळी आहे. बाकीचे प्राणी बघू आपण, आता मांजर कुत्रा बाजूला ठेवू ना जरा. माणूस एवढा रजोगुणी आहे ना की पहिले दाणे टाकतोय, जरा गुंतून देतोय, दाणे खाता खाता एकदा ते तिथे गुंतले गेले ना की मग हळूच जाऊन मागून तंगडी पकडतोय. नाही, मी स्वतः बघितलेली काही अशी उदाहरणं आहेत दादा. एखाद्या धाग्याला तंबूचा धागा असतो बरं का, त्याला गळ लावायचा, त्याला कांदा लावायचा, तो कांदा ज्या ठिकाणी कोंबडी वगैरे येत असतील त्या ठिकाणी टाकायचा तो गळ. जेव्हा एखादी कोंबडी कोंबडा येतोय आणि ते खातय ना, कांद्याला भुकेलेले असतात ना, ते कांदा खूप आवडत असतो त्यांना, आणि मग गळ तो कांदा खाल्ल्यानंतर त्यांच्या घशात गळ गुंतला की मग हळूच तो धागा ओढून त्याला पकडून घ्यायचं बरं का. वाघ जर आमच्या मागे धावला तर आम्ही म्हणतो वाघ आमच्यासाठी काळ आहे, नव्हे नव्हे यम आहे. समजतंय ना? वाघ जर आमच्या मागे धावला तर आमच्यासाठी कोण आहे? तो काळ आहे, यम आहे. मग तुम्ही त्यांच्यासाठी कोण आहात बरं? धर्म बघा किती सोपा आहे. नुसते झेंडे मिरवले म्हणजे धर्म नाही. आणि हे सगळे करत असून जर तुम्ही धर्म मिरवत असाल ना, झेंडे मिरवत असाल ना, तर तुमचा धर्म आणि धर्माचा उदो उदो करण्याचा अधिकार पण नाही. हा संतांनी सांगितलेला धर्म मी सांगतोय, बाकी मला माहिती नाही. तुम्हाला जे आवडतंय ते इतरांना देणं याला धर्म म्हणतात. मृत्यू कोणालाही आवडत नाही. प्रत्येक जण मनापासून प्रयत्न करतोय ना, तो जगण्यासाठीच प्रयत्न करतोय. प्रत्येक जण जगण्यासाठी प्रयत्न करतोय. प्रत्येक जण म्हणण्यापेक्षा प्रत्येक जीवजंतू जो प्रयत्न करतोय तो जगण्यासाठीच प्रयत्न करतोय. मुंगीपासून तर हत्तीपर्यंतचा जरी आपण विचार केला तरी आपण जगावं असं प्रत्येक जीवाला वाटत असतं. आमच्याकडून धर्म तेव्हा घडेल जेव्हा खऱ्या अर्थानं हा विचार आमच्या अंतःकरणामध्ये येईल, जे मला आवडतंय ते इतरांना देणं याला धर्म म्हणतात. त्याच्या पुढे जाऊ चला. आता जन्म मृत्यू जरा बाजूला ठेवू आपण, ती खूप मोठी गोष्ट झाली. आपली साधी आणि सोपी गोष्ट बघूया आपण. मला सांगा, दुःख कोणाला आवडतंय? कोणीतरी आहे का इथे असा मंदिरात गेल्याबरोबर हात जोडतोय आणि देवाला प्रार्थना करतोय, देवा चोवीस तास दुःख दे रे बाबा, चोवीस तास दुःख दे. आहे कोणी? आहे. कोणच नाही ना. दुःख मागण्यासाठी मंदिरात जात नाही, पण दुःखाचं निवारण होऊन आम्हाला सुख मिळावं म्हणून मंदिरात जाणारे पायलीचे पन्नास आहेत. कमी आहेत का? नव्याण्णव टक्के. किती? नव्याण्णव टक्के. तुमच्या माझ्या सकट बरेच आहेत.
ज्या मुलाला काही कळतही ना, लहान मुलाला, त्या मुलाला जर आजोबा घेऊन गेले ना मंदिरामध्ये, आजी जर घेऊन गेली ना मंदिरामध्ये, तर हात जोडायला त्याला सांगते त्या मुलाला आणि मागतय हे, देवा सुख दे रे बाबा माझ्या मुलाला, माझ्या नातवाला सुख दे. त्याला बोलता येत नाही ना, हात जोडायला सांगते त्याला, पण त्याच्यावरून मागते कोण, त्याच्या बदल्यात मागते कोण? आजी किंवा आजोबा. सुख दे देवा. सुखाची व्याख्याही ज्याला माहिती नाही ना त्यासाठी सुद्धा आम्ही सुखच मागून घेतोय. सुख कशाला म्हणतात हे सुद्धा ज्याला माहिती नाही ना त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सुखच मागून घेतो. म्हणजे मनापासून प्रत्येक माणसाला दुःख आवडत नाही. ऐकताय ना? दुःख आवडत नाही, आवडतंय काय? सुख. मग तुम्हाला जर सुख आवडतंय तर इतरांना दुःख देणं आपला धर्म आहे का? आपल्याला जर सुख आवडतंय तर इतरांना दुःख देणं धर्म आहे आपला. मुलीचा लग्न झाल्यानंतर माझ्या मुलीच्या नवऱ्याने म्हणजे माझ्या जावयाने माझ्या मुलीच्या शब्दापलीकडे जाऊ नये असं प्रत्येक बाईला वाटतंय की नाही? वाटतंय की नाही? आणि उलट सांगते पण, बय मा जावाय म्हणजे देव माणूस आहे, मा पपीच्या शब्दाच्या पुढे जात नाही, माझ्या बाईच्या शब्दाच्या पुढे जात नाही. आता एखादी पपी असायची खरंच, माझ्या ताईच्या शब्दाच्या पलीकडे जात नाही. अख्ख्या आळीला सांगत सुटते ती, माझा जावई म्हणजे देव माणूस बाई, माझी पोर सांगेल ना तसंच. चांगलं आहे ना, आपण कुठे वाईट बोलतोय बाबा, चांगलं आहे ना. पण मग तुमच्या सुनीने तुमच्या मुलाचं ऐकलं तर नुसता बैल का काय तू, बायकोचं ऐकून सगळं करतोय. मला वाटलं होतं बाई असा होणार नाही, पण पोर माझा लई बिघडला. आमच्या जगण्या वागण्यामध्ये फरक बघा किती आहे. फरक कळतो ना तुम्हाला? जे तुम्हाला आवडतंय ना ते इतरांना द्या, त्याला धर्म म्हणतात. बरं का? किती माणूस म्हणजे कशा पद्धतीने वागतोय, कशा पद्धतीने जगतोय बघा ना, त्याचं त्याला काही कळत नाही कसं वागावं कसं जगावं. प्रत्येक जण स्वतःचा विचार करतोय, फक्त बस स्वतःचा विचार करतोय, आहे की नाही? स्वतःचा विचार करतोय जगता वागताना. मला सांगा, चहा पिता पिता जर तुम्ही कपामध्ये चहा घेतला आणि चहा पिता पिता जर त्या कपात माशी पडली चहामध्ये, तर तुम्ही काय करता? चहाच फेकून देतो ना, कारण दुसरा टोपशीत आहे ना पातेलीमध्ये केलेला, नसेल तर परत ठेवू आम्ही, पण माशी पडलेला चहा पिऊ आपण नाही ना?
कपासकट नाही फेकत फक्त, पण कपातला चहा आम्ही सगळा फेकून देतोय. खरं आहे की खोटं आहे? खरं आहे ना? आणि तीच माशी जर तुपात पडली तर, तुपाच्या डब्यात पडली तर, हा कोण बोलला डब्याचा डबा फेकून देतो म्हणून? लय उदार बाबा तुम्ही. डबा फेकून द्यायचा लांब गेला, तूप फेकून द्यायचा लांब गेला, पण माशी काढताना आपण विचार करते एखादा पंख माशीचा राहिला तरी चालेल, पण तूप जास्त जाता कामा नये माशीला चिटकून. खरं की खोटं आहे? खरं आहे ना? माशीचा एखादा पंख राहिला राहू दे ना, काय फरक पडतो, तूप नाही जास्त गेला पाहिजे. माणूस जगता वागताना फक्त स्वतःचा विचार करतोय, स्वतःचा विचार करतोय. ज्या दिवशी त्याला कळेल ना विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. फक्त बोलण्यापुरतं नको, आचरणात पाहिजे, प्रत्यक्ष त्याचा विचार केला पाहिजे. जर विष्णुमय जग आहे, जग जर विष्णुमय आहे, तर जगातल्या प्रत्येक गोष्टीत तो देव आहे, प्रत्येक गोष्टीत ते भगवान आहे, तो विष्णू आहे, प्रत्येक गोष्टीत आहे. म्हणून तर काशीशी आणलेली गंगा गाढवाला पाजली ना नाथ महाराजांनी, कारण विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, भेदाभेद भ्रम अमंगळ. आम्हाला जर एखाद्याने त्रास दिला ना, आणि शनिवार जर असेल आणि मी आम्ही जर बजरंगबलीच्या मंदिरामध्ये गेलो ना नारळ घेऊन, तर नारळ अर्पण करता करता त्या देवाला प्रार्थना करतो, देवा जय बजरंगबली, तोड दुश्मन की नली. आम्हाला जर कोणी त्रास दिला ना तर त्याला त्रास व्हावा म्हणून काही लोक देवाला प्रार्थना करतात. आम्हाला जर कोणी दुःख दिलं तर त्याला अधिक दुःख होण्याची आम्ही अपेक्षा करतोय, तो अनेक दुःखी अधिक दुःखी होण्याची आम्ही अपेक्षा करतोय. याला धर्म म्हणत नाहीत. धर्म कशाला म्हणतायत? ज्यांनी समाजामध्ये जगू दिलं नाही, समाजामध्ये मुलांना स्वीकारावं म्हणून आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा भोगली. देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा भोगल्यानंतरही समाजाने सहज स्वीकारलं नाही, तरीही त्रास दिला, तरीही द्वेष केला, मत्सर केला, तिरस्कार केला, त्यांच्यासाठी सुद्धा विश्वात्मक देवाकडे मागायचं आहे काय? जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्म रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, याला धर्म म्हणतात.
त्यांचा वाटोळा हो म्हणून नाही मागितलं, त्यांचा नायनाट हो म्हणून नाही मागितलं. मला दुःख दिलंय, आम्हाला दुःख दिलंय ना, त्यापेक्षा शंभर पटीने त्यांना दुःख व्हावं म्हणून नाही मागितलं. प्रत्येक माणूस चांगला आहे, प्रत्येक माणूस देव आहे. आता हे पण सांगायला पाहिजे का? तसं वागला जगला तर देवच आहे ना. काय कधीतरी ती सून पण बोलते, माझी सासू म्हणजे देवासारखी ग, देवासारखी सासू मला मिळाली. कधी? जेव्हा तिच्या